नाही पाठीमागच्याच वेळेस आमच्या कर्मा तालुक्याची सुरू झाली आता विधानसभेला बी आमच्या तालुक्याने सुधारली आणि कारखान्याच्या निवडणुकीला बी चूक सुधारलेली आहे आणि आता भविष्यकाळामध्ये त्यांना कुठलाही थारा कर्म तालुक्यामध्ये था गा असणार नाही असं या ठिकाणी मला अवर्जून आपल्याला सांगायचं कारण का हे कर्म वयंद पाटील माझे वडील त्यांनी आधीना सकाळी साखर साखर कारखान्यासाठी फार मोठं त्यांच्या आयुष्यातलं योगदान दिलेलं होतं त्याच्यामुळं आमच्या कुटुंबाच्या आणि आमच्या घराण्याच्या अस्मितेचा प्रश्न कारखान्याच्या संदर्भामध्ये कायमच उभा राहत होता आणि मग पाठीमागच्या काळामध्ये आम्ही राजकीय जीवनामध्ये जास्त नव्हतो कुस्ती क्षेत्रामध्ये काही वर्ष घालवल्यानंतर आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीला मी कोल्हापूरहून आल्यानंतर गावी स्थायिक झालो तिथून पुढं माझ्या राजकीय जीवनाला सुरुवात शुर्वा, सुरुवात झाली मोहिते पाटलांचा पूर्ण पूर्ण आशीर्वाद आम्हाला आहे आणि भविष्य काळामध्ये आग्रो हा कारखाना बारामती आग्रोने खरं तर ज्या त्यांचा करार झाला होता त्यावेळी जर आदिनाथ सहकारी का साखर कारखाना त्यांनी ताब्यात घेतला असता तर ही वेळ आदिनाथ कारखान्यावर आली नसते करार झाल्यानंतर जवळजवळ दोन तीन वर्ष ते कारखाना ताब्यात घेण्यासाठी थांबले आणि त्याच्यामुळं दोन तीन वर्षामध्ये बराच कर्जाचा व्याप कारखान्यावरती वाढला कर्जाचा डोंगर झाला आणि तिसऱ्या वर्षी कार ते कारखाना ताब्यात घ्यायला आल्यानंतर आम्ही त्याला विरोध केला आणि त्याला पाठीमागं पाठवून दिलं आता कारण काय येत आहे कर्ज एवढं कर्ज जरी असलं तरी आम्हाला नेते मंडळी आहेत आमच्या वरचे आम्हाला देणारे आहेत मग बँका वगैरे पैसे आम्ही काय नामरे असतला काय भाग नाही पक्षाकडं तर काय काय कारण जपणार माझा विजय झाला आहे त्याच्यामुळे आम्ही अशा गोष्टीकडे लक्ष देणार नाही